मराठी सिनेमासृष्टीचे दादा म्हणजे दादा कोंडके आणि गुन्हेगारी क्षेत्रातील दादा म्हणजे हाजी मस्तान. हे दोघे अगदी चांगले मित्र होते हे तुम्हाला माहीत आहे का? अनेक जणांना या मैत्रीबद्दल माहीत नसेल, पण दादा कोंडके यांच्या एकटा जीव सदाशिव या पुस्तकामध्ये या बाबतीत खुलासे केले आहेत. नमस्कार मित्रांनो, Rajneta filmsमध्ये तुमचं स्वागत आहे. हाजी मस्तान आणि दादा कोंडके यांची ओळख त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा यांच्यामुळे झाली होती. दादा कोंडकेंच्या सोंगाड्या या चित्रपटाच्या जुबिली प्रोग्रॅममध्ये वसंतदादा हाजी मस्तानला घेऊन आले होते आणि तेथेच त्यांची मैत्री झाली. हाजी मस्तान दादा कोंडके यांना बरेचदा त्यांच्या ताडदेवच्या ऑफिसला भेटायला जायचे. हाजी मस्तान यांनी शकील प्रोडक्शन नावाची एक फिल्म कंपनीसुद्धा चालू केली होती. त्याचं ऑफिस दादांच्या ऑफिसच्या खालच्या मजल्यावरच होतं. अनेकांनी दादांना त्याच्यापासून लांब राहा असा सल्ला दिला होता, पण मैत्रीशिवाय त्याच्याबरोबर आपला कसलाच व्यवहार नाही असं दादा सांगायचे. त्यामुळे काहीच भ्यायचं कारण नाही असंही दादा सांगायचे. एकदा मात्र दादा संकटात पडता पडता वाचले. एक दिवस एक मुलगा दादांना भेटायचंय म्हणून ऑफिसवर आला आणि सोन्याची बिस्किटं त्याने टेबलावर टाकायला सुरुवात केली. बघता बघता संपूर्ण टेबलवर सोन्याच्या बिस्किटांचा ढीग लागला होता. दादा हे पाहून आश्चर्यचकित झाले. तो मुलगा दादांना म्हणाला, पंधरा लाख का माल है, पर आप मुझे इसका सिर्फ आठ लाख रुपये दे दो. दादा त्याला म्हणाले, मैं नहीं लेता ऐसा माल. पण त्याचा आग्रह चालूच होता. ले लो साहब, इतने कम पैसों में बेच रहा हूँ. त्याला पैशांची फार गरज होती असं त्याच्या वागण्यातून वाटत होतं. मग थोड्या वेळाने ती बिस्किटं तो एक लाखला विकायला तयार झाला. अभी एक लाख रुपये दे दो, मैं चला जाता हूँ, असं तो म्हणायला लागला. दादांनी त्याला टाळण्यासाठी म्हणलं, बाद में सोचेंगे, अभी मेरे पास पैसा नहीं है और मैं ये धंदा नहीं करता. नहीं नहीं, मुझे बाद में नहीं, अभी ही चाहिए, अशी तो रट लावत होता. त्याची रट अशी सुरूच होती. कोण कुठला माणूस, पोलीस भानगड या भीतीने दादा धास्तावले. तो मुलगा तिथे तासभर थांबला आणि तिथून निघून गेला. काही दिवसांनी हाजी मस्तान दादांना भेटायला आला आणि दादांना कोणी मुलगा सोनं विकायला आला होता का अशी चौकशी करायला लागला. यावर दादांनी हो असं उत्तर दिलं. त्याच्यानंतर काही दिवसांनी हाजी मस्तानेच त्या मुलाचा मर्डर केल्याची बातमी दादा कोंडकेंना समजली आणि आपण घेतलेला निर्णय अगदी योग्य होता याची दादा कोंडकेंना जाणीव झाली. आपण एका मोठ्या संकटातून सुटलो आणि सुटकेचा निश्वास घेतला असं दादा कोंडकेंनी एकटा जीव या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. तुम्हाला हा किस्सा कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.